हे माझं छोटंसं घर आतून असं आहे.
कॅडबरी दे ना
नमस्कार मित्रांनो, मैत्रीण हो, माझं नाव रजनी. आज मी तुम्हाला माझं घर आणि गाव दाखवते. हे माझं घर. आता जरा ताडपत्री जुनी झाली, आता पावसाळ्याला तर बदलीन. ही ताडपत्री आता जरा खराब झाली, आता बदलायची आहे. ही माझे भांडे, ही माझी कोंबडी, हे पिल्लं. ही जरा कोंबडी वेगळी आहे, शामरंगासारखी. कोंबड्यांना फिरायला इकडं खूप मोठं रान आहे, जात्यात वरती. इकडं मी फाट्यांना जाते. ही पपई लावली, त्याच्या सगळं खेळत बसलाय. येस. हे माझं कोंबड्यांचं घर. मागच्या वेळेस तिकडे होत्या घरात, आता बाहेर काढल्यात.
कोंबडी.
हे बघा, ही माझी आजी भाजी करती.
ते काय ते ते ते.
ही लहान लहान पोरं संग बसली भाजी तोडत शेंगा. आजी काय करती?
बया शेंगा निवडते इथं भात कराया, मसाला भात.
हा हा, आज आजी भात करती, मसाले भात. आज मी बिर्याणी करणार आहे. हे माझं छोटंसं घर आतून असं आहे.
कॅडबरी दे ना मम्मी,
ही माझी चूल.
मम्मी कॅडबरी,
तर आपण आज इथं बनवणार आहोत बिर्याणी, साधी सोपी.
मम्मी
तर हे सामान मला सरांनी 1500 रुपये हेल्प पाठवली होती, त्याच्यातून आणलंय. मला ममताताई, ऋषिकेश कुंभार आणि राजबाला पाटील सगळ्यांनी 500-500 रुपये प्रत्येकी पाठवले होते. आता आपण पातेल्याला जरा राख लावू, म्हणजे काळा नाही होणार.
मोठं करून दे ना मम्मी, असं म्हणजे मला पकडता येईल.
यशला कॅमेरा धरायला सांगितलाय,
गोची गोची गाडी निकाल.
म्हणजे काळा नाही होणार. थोडा वेळ ठेवू आता, राख लावली, सुकू द्या जरा. हे चिकन धुवून घेऊ.
खाली हा.
कसे दे अरे तुम्हाला चिकन खायला.
बिर्याणी बनायची म्हणून थोडे पीस जरा मोठे ठेवलेत. यश, कोंबडी दडप जा.
कॅमेरा घे इकडं.
वड, अरे थांब, जाऊ दे आधी तिला, बसू दे.
ए थांब, भिसून दे ते भिशील.
हळू हळू.
पातेल आणलंय आता, सुकलंय, आता चुलीवर ठेवू. पाणी वतू आता.
पाणी उकळू द्या, मग तांदूळ टाकू आणि शिजवून घेऊ आणि मग करू बिर्याणी. गरम मसाला घेतोय पाण्यात तांदूळमध्ये टाकायला. हे भातात टाकायचं तांदूळ तर टाकू म्हणजे जरा चव येईल. हा बिर्याणी मसाला घेते काढून. हे पाणी आता गरम झालंय, आपण याच्यात तांदूळ टाकू. तांदूळ टाकले, हे आपण हलवून घेऊ. तांदूळ पूर्ण नाही उकळायचे, असे थोडे थोडे उकळून घ्यायचे. शिजू द्या. हे हळद टाकली, हा गरम मसाला, बिर्याणी मसाला वरून हे दही टाकली. हे जरा हलवून घेऊ मसाले लावून. जाडं मीठ आहे, हे हलवून घेतलं. आता जरा झाकून ठेवू आपण, नंतरून घेऊ परत. मसाले जरा लागू द्या त्याला. हे थोडेसे तांदूळ हलवून घेऊ, नाही तर खाली लागतील. कांदे कापून घेऊ तवर, तर तांदूळ शिजते. तांदूळ परत एकदा थोडेसे हलवू. पाणी निथळून घेते म्हणजे चिकट नाही होणार, सुट्टी सुट्टी होईल बिर्याणी. कोलम तांदूळ आहेत, बिर्याणी तांदूळ परवडत नाही म्हणून हे आणले. सुगंध मस्त येतोय मसाला टाकलाय म्हणून. खाली उतरवते, धूर लागतंय डोळ्यांना.
हां.
तेल टाकू.
हां, इन्स्टा काय यूट्यूब.
घरचा मसाला घेऊ थोडासा, कांदा भाजून घेऊ.
मी आता शूट करतोय, शूटवर आहे म्हणून तर कॉल उचलायला जमला नाही ना.
कांदा भाजला, आता मसाले टाकू. हे हळद टाकू, हा बिर्याणी मसाला आणि हा घरचा मसाला थोडासा. हलवून घेऊ. हा आलं पेस्ट टाकू, हे टोमॅटो टाकू.
टोमॅटो टाकू.
मसाला शिजलाय, आता चिकन टाकू. आता याला थोडंसं शिजवून घेऊ आणि मग तांदूळ टाकू. झाकण काढते आणि हलवून घेते थोडंसं.
माझा फोन तुम्ही
थोडं परत झाकून ठेवते, थोडासा वेळ नीट शिजवून घेते.
हा तिथं
मीठ टाकते
तिथंच राहते. तुम्हाला बघितलं तर म्हणून बाबा इकडं
आपल्या कोशिंबीरमध्ये. तर शिजला असन, उचकून बघते. मीठ टाकू आधी,
काय दिलं नाही
हुशार आहे, खूप हुशार आहे.
तांदूळ टाकते आता. ही कोथिंबीर टाकते आणि झाकून टाकते. विस्तू थोडासा कमी केलाय, आपण हळूहळू बिर्याणीला दम देऊया. झाली, आता उतरवून घेऊ खाली. झाली, आता पोरांना देते आणि सरांना पण बोलवलंय जेवायला.
मोठं हाडू.
सरांना देऊ आता. दाद्या कशी झाली? मस्त. सरांनी माझ्याकडे चांगला मोबाईल नाही म्हणून त्यांचा गोप्रो दिलाय शूटसाठी. जवळ पेमेंट येत नाही तोपर्यंत याच्यावर शूट करायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, अशी होती आपली साधी सोपी बिर्याणी. तुम्हाला आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you very much. दादू बघा आमचा कसा खातोय. दादू भाव कसा लागतोय? मस्त का? करडतोय?
बासुंदी पुसा आधी.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब.
चालतंय चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही.
सबस्क्राईब. सबस्क्राईब.
थोडीशी हळूहळू शिजून दम देऊयात तिला.
आपण ते असं तिकडं गेलो होतो ते माहित नाही. केशी रोगे रे या, हे केशी रोगे.
ही टमाटर टाकू वरून.
टमाटर.
काम तर नाही,
टोमॅटो टोमॅटो.
हे टोमॅटो.
टोमॅटो.
नको रे, वास होते बरे. हे व्हिडिओ मध्ये फुरफुर नाही करायचं रे.
त्याला मी उरावर.
नमस्कार मित्रांनो, अरे
काय नाही, काय नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
विसरून जाते.
तुला पहिला
पहिलाच आहे ना, मग चुका तर होणारच. टेन्शन नाही घ्यायचं, आपल्या हातातच आहे एडिटिंग वगैरे.